नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सरकारीयोजना mh13 या चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. एक दिलासादायक बातमी आहे. PM किसान योजनेअंतर्गत जे काही 21वा हप्ता आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांना कन्क्लुजन होतं की तारीख सांगा, तारीख सांगा. तर 21व्या हप्त्याची आता कोणालाही वाट पाहायची गरज नाही आहे. तारीख डिक्लेअर झालेलं आहे. काय तारीख आहे ते मी पुढच्या 2 मिनिटामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी मी एक 12 दिवस अगोदर एक व्हिडिओ बनवला होता. PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये येणार असं मी एक व्हिडिओ बनवलं होतं. आता तारीख फिक्स झालेली आहे. आता व्हिडिओ बनवायला मला उशीर झालेला आहे, पण अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम असतं आहे. उशीर झाला तर हरकत नाही, पण योग्य आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर तो व्हिडिओ होता PM kisan हप्ता लवकरच नोव्हेंबरमध्ये, असं एक मी व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवर जवळजवळ तो व्हिडिओ बनवून मला 12 दिवस 13 दिवस होत आहेत आणि त्या व्हिडिओला मला कमेंट आले होते. त्यातले काही कमेंट मी वाचतोय आणि त्यांचं नाव घेऊन मी वाचतोय. त्यांनी मला त्या व्हिडिओला म्हणजे 12 दिवस अगोदर मला प्रश्न केले होते की कमेंट केले होते की पंडित दत्ता 5601 असं त्यांचं नाव आहे, IDचं नाव आहे. अरे तू तारीख सांग असं त्यांचं कमेंट होतं. अनिल यादव अजून किती दिवस थांबलं पाहिजे, तारीख फिक्स सांगा असं त्यांचं कमेंट होतं. तर त्यातलेच एक कमेंट केलेले आहेत लक्ष्मण कुंभार 5947 यांचंही कमेंट होतं की तारीख सांगा काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून वाट जास्त पाहायची गरज नाही आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसापर्यंत तुमच्या बँकेत पैसे हे जमा होणार आहेत. तर तारीख येत्या 19 तारीखपर्यंत म्हणजे 19 नोव्हेंबरला सर्व बँक खात्यामध्ये तुमचे PM किसानचे 21वे हप्ते हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता हा 19 नोव्हेंबर 2025 म्हणजे आज आहे 15 नोव्हेंबर, 16, 17, 18, 4 दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे यायला लागतील. हा व्हिडिओ थोडा बनवायला उशीर झालेला आहे, पण अचूक आणि योग्य माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. बाकी व्हिडिओ कसा वाटला, नक्की व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत चला. जे नवीन काही शेतकरी असेल त्यांना माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.